करणार नाही म्हटलं. असा संसार आहे महाराज. संसारी असावे असोनी हा जास्त गुंतू नाही महाराज. संसारामध्ये किती माणसं चिकट महाराज, रुपया खर्च करत नाही, रुपया खर्च करत नाही. सप्ताला ते देणगी मागतील म्हणून ते ऐकायला, कीर्तन ऐकायला सुद्धा येत नाही. असा एक गावचा पाटील पंढरपूरला आला वारकऱ्यांच्या नादी लागून. आणि आल्याच्या नंतर आता भगवंत कसं आहे, पांडुरंग आहे दैवत असं आहे, नेहमी परीक्षा घेत असतं बरं का. पांडुरंग दैवत अवघड आहे, नेहमी परीक्षा घेत असतं. फक्त पाच मिनिटं सोडणार आहे बरं का. आणि आमचे पाच मिनिटं महाराज मंडळीचे तुम्हाला माहीत असेल तर असू द्या, नसेल तर जाऊ द्या. हे गावचे पाटील त्या ठिकाणी वारकऱ्याच्या नादी लागून त्या ठिकाणी पंढरपूरला आले. आणि आल्याच्या नंतर पांडुरंगाला वाटलं हे कधीच वारीला येत नाही, पण आलंय ना, याला तसं सोडायचंच नाही, याची परीक्षा घ्यायची. पांडुरंगाने त्या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती वासुदेव म्हणून रूप घेतलं आणि वासुदेवाच्या रूपामध्ये त्या पाटलाकडे आले. गण गायलं म्हणजे कुळीचा उद्धार केला. आणि केल्याच्या नंतर पाटील आता एक रुपया द्या. पाटील आता एवढा चिकट होता महाराज, तो म्हटला आता इकडं स्नाना करता आलोय, खिशात कायचा रुपया म्हणे, खिशात तर मोकळेच आहे, रुपया जर हवा असेल म्हणले वासुदेवा तर तुम्ही आमच्या आश्रमावरती मठावरती या आणि त्या मठावरती आमची अमुक अमुक नंबरची रूम आहे, तिथं आल्याच्या नंतर मला आवाज द्या. आता पाटलाला वाटलं एक रुपयासाठी वासुदेव कशाला मठावरती येणार आहे, नाही का, कशाला येणार आहे. पण वासुदेव दुसरा कोणी नव्हता, चतुरा तो शिरोमणी भुवन लावण्याची खाणी, साक्षात भगवंत महाराज. दुसऱ्या दिवशी दार वाजवलं, दुसऱ्या दिवशी दार वाजवलं. हां, उघडलं पाटलाने दार आणि त्या ठिकाणी वासुदेवाला वासुदेवाला बोला वासुदेवा म्हटले पाटील कालचा रुपया, आता कसला रुपया म्हटले पाटील वासुदेवा आता कसला रुपया. बायकोला चादर घेतली, नातवाला खेळणी घेतल्या, नातीला खेळणी घेतल्या, भाड्याला भाड्याला जायला पैसे राहिले नाहीत, रुपया राहिला नाही म्हटले, मोकळा झाला हा घडी. जर रुपया पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करा, हा माझं गाव पंढरपूरवरून साडेतीनशे किलोमीटर आहे, तिथं तुम्ही या आणि तुम्हाला व्याजासहित रुपया देतो. आता याला वाटलं साडेतीनशे किलोमीटर कशाला वासुदेव येणार आहे, पण पंधरा दिवस खेळीमेळी निघून गेले. पंधरा दिवसाच्या नंतर पाटील असा बाहेर गावाच्या बाहेर फिरत फिरत आला, बघितलं तर काय तिकडून वासुदेव येत होता. जसं पाटील पळत सुटलं महाराज, पळतच घरी गेला आणि बायकोच्या मांडीवर चादर अंगावर घेऊन झोपलं. <laughs> बायकोला सांगितलंय मी मरायचं नाटक करतो, तू रडायचं नाटक कर. तू रडायचं रडायचे काय कोर्स लावा लाग लागत नाही आपल्याला, लय प्रॅक्टिस झालेली आहे महाराज. हां, तू रडायचं नाटक कर. आता त्या ठिकाणी वासुदेव ही गल्ली नंबर ती गल्ली नंबर गल्ली नंबर विचारत विचारत त्या पाटलाच्या घरी आले. आणि घरी आल्याच्या नंतर पाटलीनबाई पाटील कुठं गेले म्हणे, काय झालं म्हणे, मी वासुदेव पंढरपूरचा एक रुपया मागायला आलो. आता कसला एक रुपया म्हणे वासुदेवा, पाटील तर गेले म्हणे, आता पाटील तर गेले. वासुदेव म्हटले एरवी गेले आणि तेरवी गेले ना, आता मौत करूनच जातो म्हटले.
आता तसं जात नाही, आता मौत करूनच परत जातो, तसं वा परत जात नाही. आणि मग खेडेगाव महाराज तरडी आणली, त्या ठिकाणी त्या पाटलाला कडक कडक पाण्याने आंघोळ घातली. हे पाणी लय कडक असतं, कोणी हात घालत नाही त्याच्यामध्ये. कडक पाण्याने आंघोळ, तरडीवरती पाटील झोपवला. आता झोपवल्याच्या नंतर पाटील असा एक डोळा उघडायचा, एक डोळा उघडायचा की त्याला वासुदेव दिसायचा, एक डोळा उघडायचा की वासुदेव दिसायचा. पाटील काही डोळा उघडायला तयार नाही. मला तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. हा, धनासाठी प्राण देतात माणसं, पण धन सुटत नाही. तरडीवरती चार खांदेकरी आले, नेलं स्मशानभूमीमध्ये, त्या धरणावरती टाकलं तरी पाटील डोळे उघडायला तयार. डोळे उघडला की हा बाबा दिसायचा ना त्याला, डोळेच उघडत नव्हता पाटील. पण त्या भगवंत रूपी वासुदेवाला दया आली आणि त्या ठिकाणी वासुदेव बोलायला लागले, पाटील हे बघा रुपया सुटला. तो म्हटला हे बघ पठ्ठ्या उठला, म्हटला लगेच. हा हा तुका म्हणे धन लक्षात ठेवा. म्हणून कर्म चांगलं करा, कर्म चांगलं करा. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारी नका डोळे धुरे भरून राहो. संगत करत असताना, जीवनामध्ये जगत असताना, ध्येय साधत असताना मार्ग मात्र चांगला पाहिजे महाराज, नाही तर आंधळ्याच्या पाठी
लागले आंधळे लागले.
आंधळ्याच्या पाठी लागले आंधळ.